आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
या गर्दीत एवढं काय विशेष आहे? अहो, एवढे सुंदर कपडे आणि एवढी मोठी सूट दुसरीकडे कुठे मिळणार, म्हणूनच मी इथे आले.
श्रीरामनगरातील शेकडो महिलांना शिवसेनेचे नेते सारंग बोरसे यांनी दाखवला बंगाल फाईल्स चित्रपट. मालेगाव श्रीरामनगर शिवसेना शाखेतर्फे तसेच शिवसेना विभाग प्रमुख सारंग बोरसे यांनी संगमेश्वर श्रीरामनगर परिसरातील महिला व तरुणी यांना द बंगाल फाईल्स हा चित्रपट दाखवला. शेकडो महिलांनी हा चित्रपट बघितला असून या चित्रपटाला चांगला प्रतिसाद देखील महिलांनी दिला आहे. प्रत्येक हिंदू माता भगिनी यांनी हा चित्रपट बघावा असे आवाहन देखील यावेळी सारंग बोरसे यांनी केले आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी हर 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 हर! बोलो सनातन वैदिक हिंदू धर्म की, विश्व का कल्याण हो. बोलो सनातन वैदिक हिंदू धर्म की जय हो. भारत माता की जय. वंदे वंदे. नाश्ता नाही केलाय का सर्वांनी? जोरदार घोषणा द्या आणि वरती हात करायचंय. भारत माता की, भारत माता की. दादा साहेब तुम आगे बढ़ो, दादा साहेब तुम आगे बढ़ो. महाराज की जय, जय भवानी.
नो मिस्टर गांधी, हिंदू मुस्लिम एक नहीं है. आप वेदों को मानते हैं, हम कुरान को मानते हैं, आप लाखों भगवान को मानते हैं, हम सिर्फ अल्लाह को मानते हैं.
पाकिस्तान से दिल नहीं भरा तो जिन्ना को जाना भी चाहिए, इसलिए डायरेक्ट एक्शन डे.
काहीतरी जीवनामध्ये सीख घ्यायचं आहे आणि आपल्या इतिहासावर, आपल्या माता भगिनीवर काय अन्याय झालेला आहे, त्यांनी काय चुका केल्या तर भविष्यात आपण त्या करायच्या नाही, म्हणून हिंदूंनी एकजूट राहायचं आहे. कुठेही हिंदूंवर अत्याचार झाला, तो कोणत्याही समाजाचा असो, बालाबलुतेदारपैकी 18 पगार जातीपैकी तो कुठल्याही समाजाचा असो, त्याच्यावर अन्याय होत असेल, तो गरीब असेल, सगळ्यांनी एकजुटीने त्याच्या पाठीमागं उभं राहायचंय आणि आपल्या हिंदूंची ताकद दाखवायची आहे. त्याच्यामुळं हा पिक्चर बघून विसरून जायचं नाहीये. आपल्या पूर्वजांवर काय अन्याय झालेला आहे, आपल्याला उगाच असं स्वातंत्र्य भेटलेलं नाहीये. ज्या प्रकारे आपल्याला इतिहास दाखवला आलेला आहे, जो खोटा इतिहास दाखवण्यात आलेला आहे, रिअलमध्ये काय घडलेलं आहे, त्यावेळेस काय फेसबुक, सोशल मीडिया नव्हते, मोबाईल नव्हते, त्याच्यामुळे या काँग्रेस सरकारने सगळं प्रकरण दाबून टाकले होते. पण हळूहळू त्यांचे कर्म सगळे उघडे पडत आहेत आणि त्यांची कर्माची सजा त्यांना भेटत आहे. म्हणून सलग 15 वर्षापासून सरकारमधून सगळ्या पब्लिकने त्यांना दूर ठेवलेले आहे. येणाऱ्या काळात पण काँग्रेसचं सगळं सुपडं साफ करायचंय. जे हिंदूंसाठी कार्य करतील त्यांच्यासाठी सर्वांनी ताकद लावायची आहे. बोलो सनातन वैदिक हिंदू धर्म की. साहेब तुम आगे बढ़ो, मोदी साहेब तुम आगे बढ़ो, शिंदे साहेब तुम आगे बढ़ो.
अतिशय दुःख होत आहे पिक्चर बघून. अंगावर शहारे येणारा हा पिक्चर आहे की भारत स्वातंत्र्यापूर्वी जे दंगली व्हायच्या, जो अत्याचार व्हायचा, जो हिंदू प्रतिकार न करता जीव वाचवत पळत असायचा, त्याचं संपूर्ण चित्रीकरण या पिक्चरमध्ये दाखवण्यात आलेले आहे की त्याच वेळेस जर हिंदूंनी एकजुटता दाखवली असती तर भारताचं विभाजन झालं नसतं. पण हिंदूंनी आता कुठंतरी जागृत झालं पाहिजे. आपल्या माया बहिणींवर, आया बहिणींवर जो अत्याचार झालेला आहे हा कोणीही सहन करायचा नाही आणि हिंदूंना एकटं पडू द्यायचं नाही. आणि या पिक्चरमधून एकच शिकायचं. आता याच्या पिक्चरमध्ये हेही दाखवले की भारत स्वतंत्र होऊन 70-80 वर्ष झालेले तरी पण बंगालमध्ये या सर्व घटना घडत आहेत. आणि माझी मालेगावकरांना विनंती आहे की सर्वांनी आपल्या परिवारासह हा पिक्चर दाखवावा, त्यांनी पाहावा आणि त्यातून काहीतरी शीख घ्यावी की एकजुटीचं जे बळ असतं ते पौलादासारखं असतं, की कितीही मोठी संकट आले एकजुटीचं बळ त्याला पेलू शकते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.